नमस्कार प्रेक्षको, Max Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी कौस्तुभ खातू. माझ्यासोबत आज उत्तर मुंबईच्या काँग्रेसचे उमेदवार उर्मिला मातोंडकर जी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार मॅम, Max Maharashtraमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार. Thank you.
मला सांगा, उत्तर मुंबईमधून तुम्ही काँग्रेसचे उमेदवार म्हणून अर्ज भरणार आहात. आज गोपाळ शेट्टींनी त्यांचा शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांना मी काय बोलू त्याच्याबाबत, खूप मोठ्या प्रमाणावर केलं आहे आणि त्यांनी सगळ्या ते खूप मोठे आणि दिग्गज नेते आहेत आणि त्यांची पार्टी आहे सत्तेमध्ये, त्यांनी छान प्रदर्शन केलं.
मॅडम, मला सांगा, जेव्हा तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यावेळी असा एक मेसेज फिरवण्यात आला की उर्मिला मातोंडकर या मुस्लिम आहेत वगैरे, असा जातीवाचक मेसेज फिरवण्यात आला, कुठेतरी ट्रोल करण्यात आलं तुम्हाला, त्याबद्दल काय सांगाल?
खूप मोठ्या प्रमाणावर ट्रोल करण्यात आलं, सर्वच गोष्टींवर करण्यात आलं. मी कोणाशी लग्न केलं आहे त्यांच्या धर्मावर माझ्या सर्व, मी सुद्धा ह्या मुंबईतली मुलगी आहे आणि मी खूप खालच्या लेवलवरनं वरती गेलेली एक व्यक्ती आहे, स्वतःच्या प्रचंड अविरत आणि कठोर परिश्रमानंतर. त्यामुळे मी कुठून तरी पळून जायला कुठल्या तरी क्षेत्रात मुळात प्रवेश केलेला नाही, त्यामुळे असं काही मी व्हायला देणार नाही.
अच्छा मॅडम, मला सांगा, तुम्ही कॅम्पेनिंग करताय, आज ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही कॅम्पेनिंग करताय, तुम्हाला तळातल्या माणसाच्या काय काय समस्या नेमक्या जाणवल्या?
भयंकर समस्या आहेत. हा सगळा विभागच खरं तर मुंबईचा विभाग असून एक प्रकारचं जे आर्थिक असमतोल जो निर्माण झाला आहे, म्हणजे कित्येक वर्षात झाला आहे, मी असं नाही म्हणत की फक्त 5 वर्षात झाला आहे, त्याच्या सगळ्यात जास्त मुंबईच्या समस्या कदाचित ह्या भागात असतील, कारण खूप जास्त झोपडपट्ट्या आहेत आणि त्यांचं पुनर्वसीकरण हा सगळ्यात मोठा विचार आहे आणि तो त्यांच्या घरांचा विचार हा सगळ्यात मोठी समस्या आहे.
मॅडम, मला सांगा, जर तुम्ही निवडून आलात तर महिलांसाठी तुम्ही काय कराल?
सगळ्यात पहिलं पाऊल मी महिलांकरता मला उचलायला आवडेल, कारण का मला असं वाटतं की महिलांकरता लोकलच्या प्रॉब्लेम असो किंवा महिलांकरता त्याच्यापेक्षाही वरची म्हणजे आरोग्यसेवेचे प्रॉब्लेम असो, त्या खूपच खालच्या दर्जाच्या आहेत. आणि इतकी इतकी साधी गोष्ट आहे खरं तरी करायला कुठल्याही MPला की ती 5 वर्षात का नाही करता आली, हे याचं एक स्त्री म्हणून ह्या एका गोष्टीचं मी याच्यावर नाही नॉर्मली बोलू शकत, कारण अगदी मला चीड आणि संताप येणारी ही गोष्ट आहे की अत्यंत फक्त आपण बोट उचललं का गोष्टी होतील अशा ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि त्या खूप मोठ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या पण झालेल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या आरोग्यसेवेच्या गोष्टी आणि त्यांच्या करता लोकल ट्रेन्स ची सुविधा ह्या पहिली स्टेप असेल.
अच्छा मॅडम, मला सांगा की आज काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्याबद्दल काय सांगाल? त्यांनी म्हणले की हम निभाएंगे, त्याचा टायटलच ते आहे, त्याबद्दल काय सांगाल?
काँग्रेसच्या या जाहीरनाम्यामध्ये मला वाटतं न्याय ही जी आमची योजना आहे ती सगळ्यात मला वाटतं महत्त्वपूर्ण आहे, कारण त्याच्यामध्ये पहिल्यांदा असं झालं आहे होणार आहे या देशात की डायरेक्ट खात्यामध्ये लोक गरिबांच्या जेव्हा पैसे जातील तेव्हा त्यांना कुठल्याही प्रकारच्या योजनेअंतर्गत थांबवून काही मोठी अशी काहीतरी हे करून प्रोसेस करून मग पैसे मिळणार नाही आहेत, तर ते त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये आल्यामुळे एक बेसिक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे तो त्या गरीब माणसाला मिळावा ह्याच्याकरता ही योजना राबवली जाणार आहे. आणि त्याच्यामुळे आणि त्याच्यावरती खूप विचार करून ही योजना बाहेर काढण्यात आलेली आहे आणि त्याच्याकरता मला खूप आनंद होतो आहे आज.
मॅडम, कुठेतरी म्हटलं की असहिष्णुता वाढली जाते, त्याबद्दल काय सांगाल? खरंच असहिष्णुता वाढली आहे का?
असहिष्णुता वाढली हे सांगायला मला नको आहे. असहिष्णुता इतकी वाढली आहे की मला दररोज वेगळ्या वेगळ्या प्रमाणावर वेगळे वेगळे लोकल ग्रुप येऊन भेटत आहेत आणि त्यांचा सपोर्ट मला ते देत आहेत, कारण त्यांना कोणीतरी असा व्यक्ती हवी आहे की ह्या सगळ्या गोष्टी थांबवायला पाहिजे. हा जो आमचा नॉर्थ विभाग आहे त्याच्यामध्ये सगळा हिंदुस्थान अतिशय सुंदर पद्धतीने वसतो. इथे कॅथलिक लोक अतिशय छान, अतिशय सुंदर चर्चेस आहेत, मुस्लिम लोक खूप मोठ्या प्रमाणावर आहेत, UPचे लोक खूप मोठ्या प्रमाणावर, अर्थातच आपले मराठी लोकंसुद्धा आहेत. त्यामुळे ह्या सगळ्यांमध्ये बसलेला एक छोटा भारतच आहे इकडे. आणि त्यामुळे मला सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट तीच वाटते की ही असहिष्णुता लोकांच्या मनातनं कमी झाली पाहिजे आणि तेव्हा ऑटोमॅटिकली विकासाकडे हळूहळू आपण चालायला लागू. Thank you so much.
धन्यवाद उर्मिलाजी, तुम्ही वेळ दिलात. तर ह्या होत्या उत्तर मुंबईच्या उमेदवार उर्मिला मातोंडकरजी. धन्यवाद. अशाच काही नेत्यांचे इंटरव्ह्यू पाहण्यासाठी पाहत राहा Max Maharashtra.